माझं नाव रेखा आहे. आम्ही पुणे सिटीतल्या मुली आहोत. आम्ही पुणे सिटीमध्ये अकरा तारखेला ट्रायल्स दिल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही तिथे निवडून आठ मुली इथे आलो नागपूरला खेळण्यासाठी. इथे आल्यानंतर मनोज पिंगळे सर त्यांच्या तीन मुलींना आणून म्हणतायत की पुण्यातल्या तीन मुली आमच्या सिलेक्ट झालेल्या मुलींबरोबर ट्रायल मॅच परत घ्या. आम्ही ऑलरेडी खेळून आलोय, तर परत ट्रायल मॅच आम्ही इथे का द्यावं पुण्याच्या मुलींबरोबर? आम्ही ऑथोराइज संस्थेतनं खेळून तिथे ट्रायल्स देऊन इथे आलेलो आहोत. आणि पिंगळे सर म्हणतायत आहेत की इथे आधी तुमची ट्रायल होणार. आम्ही इथे ट्रायल खेळायला आलेलो नाही आहेत सर. आम्ही इथे स्टेट चॅम्पियनशिप खेळायला आलेलो आहोत. आमच्या कोचेसला बोलवून त्यांनी सांगितलं की तुमच्या तीन मुलींना रेडी ठेवा, आधी त्यांचे ट्रायल्स होतील. आम्हाला हे ट्रायल मान्य नाही आहेत सर. आम्ही पोलिसांकडे गेलो होतो. पोलिसांनी सांगितलं की हे तुमच्या संस्थेतल्या अंतर्गत विषय आहे, त्यामुळे स- पोलिसांनी इथनं हात काढून घेतलेला आहे. आणि आम्ही आत्ता लॉट्स पाहिले, आमच्या लॉट्समध्ये नावं नाही आहेत. आम्ही जाब विचारायला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे अ, नावं आहेत हे आधी ट्रायल्स होतील ह्यांच्या मुलींच्या. पण आम्ही म्हणलं की आम्ही पुण्यात ट्रायल्स देऊन आलेलो आहोत, तरी पिंगळे सर, आ- आपलं मनोज पिंगळे सर आणि आणि अविनाश, काय त्यांचं नाव, ओस अजित अजित ओसवाल सर यांनी आम्हाला खूप प्रेशर केलं की तुम्ही खेळावंच लागेल, ट्रायल्स तुम्हाला खेळावंच लागेल, नाही तर तुम्हाला आम्ही बाद करून टाकू, नाही तर तुम्हाला आम्ही डिस्क्वालिफाय करून टाकू, नाही तर तुम्हाला हकलून देऊ, अशा शब्दामध्ये आमच्याशी इथं बोलत आहेत आणि ट्रायलसाठी प्रेशराईज करत आहेत. आणि आम्ही इथे आता रिंगमध्ये बसलेलो आहोत. रिंगमध्ये आम्ही इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत की आम्हाला इथे ट्रायल्स खेळायचे नाही आहेत. आम्ही इथे स्टेट चॅम्पियनसाठी खेळायला आलो आहोत. आणि सकाळपासून आम्ही सगळ्या मुली न जेवता उपाशी तपाशी रिंगमध्ये ह्याच्यासाठी बसलेलो आहोत की आम्ही ट्रायल्स इथे येऊन का द्यावे नागपूरमध्ये? आम्ही नागपूरमध्ये स्टेट खेळायला आलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या पोरींबरोबर, दुसऱ्या स्टेटच्या मुलींबरोबर आमचे ड्रॉज लावा, आम्ही खेळू. पुण्याच्याच पोरींबरोबर तुम्ही ट्रायल्स इथे घेतायत, हे अतिशय चुकीचा प्रकार आमच्याबरोबर चालू चालू आहे. आणि इथे अतिशय अन्याय करतायत मु- पुण्याच्या मुलींबरोबर. विचित्र भाषेने बोलतायत, अजिबात व्यवस्थित ट्रीट करत नाहीत. आणि आधीच प्री नियोजन काहीही नाही आहे इथं, नियोजन आधीच नाही आहे, आधीच सांगत नाहीयेत. आता बावटे लगेच रेडी व्हा असं सांगत आहेत. इथे टेक्निकल ऑफिशियल्स, ज्युरीज वगैरे इथं कोणीही दिसत नाहीये. इथे फक्त मनोज पिंगळे सर आणि अजित ओसवाल सर ह्या दोघांचाच काय आहे तो इंटरनल चालू आहे आणि त्यांच्याच अ, अ, बोलण्यावर ह्या इथले लोक सगळे वावरत आहेत सर. आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. धन्यवाद.